स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, येत्या एकतीस तारखेला श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. स्वामी समर्थांचा प्रकट दिवस म्हणजे स्वामींचा आवडता दिवस. स्वामी भक्तांसाठी आणि सेवेकऱ्यांसाठी हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. तर या स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त कोणी एकवीस दिवसांची सेवा करतं तर कोणी अकरा दिवसांची सेवा करत असते. जसा वेळ मिळेल, ज्याप्रमाणे शक्य होईल त्याप्रमाणे स्वामी भक्त हेही सेवा करत असतात. जी काही तुम्ही सेवा करत असाल ती पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून केली तर स्वामी भक्त तुमच्यावर प्रसन्न होऊन तुमच्या ज्या काही इच्छा मनोकामना आहेत त्या नक्की पूर्ण करत असतात. तर या प्रकट दिनानिमित्त स्वामी भक्त हे स्वामींची वेगवेगळ्या प्रकारची सेवा करत असतात. स्वामी सेवा करणाऱ्यांसाठी आणि स्वामी भक्तांसाठी हा खूप महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून श्री स्वामी समर्थांची सेवा केली जाते. त्यामुळे हा दिवस स्वामी सेवेकरांसाठी आणि स्वामी भक्तांसाठी खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. तर या प्रकट दिनानिमित्त प्रत्येक स्वामी भक्त हा अकरा दिवसांची, एकवीस दिवसांची सेवा करत असतो. तर काही स्वामी भक्तांना ही सेवा करणे शक्य होत नाही. तर अशा स्वामी भक्तांसाठी आणि ज्यांना ही सेवा जमत नाही तर अशा स्वामी भक्तांचा भक्तांनी एकशे आठ तांदळांचा श्री स्वामी समर्थांच्या प्रकट दिनादिवशी आवर्जून हा उपाय करायचा आहे, ज्यामुळे स्वामी महाराज हे आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्या ज्या काही मनोकामना आहेत, ज्या इच्छा आहेत त्या नक्कीच पूर्ण करतील. बघा, कधी कधी जीवनामध्ये एवढ्या अडचणी येतात, एवढ्या समस्या निर्माण होतात की आपल्याला काय करावे आणि काय करू नये हे सुचत नाही. कोणताही मार्ग सापडत नाही. घरामध्ये पैसा येतो आणि जातो, घरामध्ये पैसा टिकून राहत नाही. त्याचप्रमाणे घरामध्ये सुखसमृद्धी येत नाही. घरामधील मुलांची प्रगती होत नसेल तर तुम्ही आवर्जून स्वामी समर्थांच्या प्रकट दिनादिवशी हा आवर्जून उपाय करा. तर कोणता उपाय आणि कोणती सेवा करायची हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. परंतु तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर स्वामी समर्थांच्या प्रकट दिनादिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे. बघा, ब्रह्ममुहूर्तावर आपण जी काही सेवा करणार आहोत ती सेवा फलदायी ठरली जाते. या दिवशी भरपूर जण हे एक दिवसीय पारायण करत असतात, त्याचप्रमाणे मंत्रजप करत असतात, स्तोत्र वाचन करत असतात, श्री स्वामी समर्थांचा तारक मंत्रसुद्धा म्हणत असतात. परंतु या सगळ्या जरी सेवा तुम्ही करत असाल तरीसुद्धा श्री स्वामी समर्थांच्या प्रकट दिनादिवशी तुम्हाला आवड अजून ही सेवा करायला हवी. तर ही सेवा करण्यासाठी आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे. त्यानंतर आपल्या देवघरातील देवासमोर बसायचे आहे. तुमच्याकडे श्री स्वामी समर्थांचा जर फोटो असेल तर त्या फोटोसमोर तुम्हाला बसायचे आहे किंवा तुम्ही केंद्रामध्ये जाऊन सुद्धा ही सेवा करू शकता. जर तुमच्याकडे श्री स्वामी समर्थांचा फोटो नसेल तर तुम्ही एका सुपारीला श्री स्वामी समर्थांचे प्रतीक मानून अष्टगंध लावून पूजा करू शकता. तर हा उपाय करण्याआधी आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. त्यानंतर आपल्याला एक दिवा या तांदळावरती ठेवायचा आहे. तर हा दिवा प्रज्वलित करण्यासाठी तुम्ही कोणत्याही शुद्ध तुपाचा दिवा लावू शकता किंवा तुम्ही मोहरी किंवा तिळाच्या तेलाचा सुद्धा उपयोग करू शकता. तर आपण जोपर्यंत ही सेवा करणार आहे तोपर्यंत हा दिवा प्रज्वलित राहिला पाहिजे. बघा, आपण जी काही सेवा करत असतो, जे उपाय करत असतो यासाठी दिवा हा साक्षीदार मानला जातो. त्यामुळे संध्याकाळपर्यंत तरी हा दिवा प्रज्वलित ठेवावा. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एकशे आठ तांदूळ घ्यायचे आहेत. कोठेही तुटलेले किंवा मोडलेले तांदूळ घ्यायचे नाहीत. अखंड तांदूळ हे आपल्याला घ्यायचे आहेत. यानंतर आपल्याला लाल कलरचे छोटेसे वस्त्र घ्यायचे आहे किंवा तुम्ही पिवळ्या कलरचे सुद्धा वस्त्र घेऊ शकता. हे वस्त्र घेताना आपल्याला नवीनच घ्यायचे आहे, जुने वस्त्र वापरायचे नाही. त्यानंतर आपल्याला वाटीमध्ये हे एकशे आठ तांदूळ ठेवायचे आहेत. अगदी मोजूनच एकशे आठ तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला अष्टगंध घ्यायचा आहे आणि हा अष्टगंध तांदळाला लागेल असा आपल्याला त्याला लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला शुद्ध गंगाजल घ्यायचे आहे. जर तुमच्याकडे गंगाजल उपलब्ध नसेल तर तुम्ही शुद्ध जलसुद्धा घेऊ शकता आणि हे जल आपल्याला त्या तांदळाच्या वाटीमध्ये टाकायचं आहे, जेणेकरून अष्टगंध हा सर्व तांदळाला लागला पाहिजे. त्यानंतर आपल्याला हे लाल कलरचे वस्त्र श्री स्वामी समर्थांच्या फोटोसमोर अंथरायचे आहे. त्या अगोदर आपल्याला श्री स्वामी समर्थांचा अभिषेक करून घ्यायचा आहे. तुम्ही हा अभिषेक पंचामृताने करू शकता किंवा तुम्ही दही दुधाने सुद्धा हा अभिषेक करू शकता. हा अभिषेक करून झाल्यानंतर तुम्ही स्वामी समर्थांच्या फोटोला अष्टगंध लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थांच्या फोटोला फुले अर्पण करायचे आहेत. फुले अर्पण करून झाल्यानंतर अगरबत्ती किंवा धूप लावायचे आहे. या प्रकट दिनादिवशी तुम्हाला श्री स्वामी समर्थांना नवीन वस्त्र घालायचे आहे, कारण हा दिवस श्री स्वामी समर्थांसाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे.
त्याचप्रमाणे पिवळ्या रंगाची फुलेसुद्धा श्री स्वामी समर्थांना अर्पण करा. विशेष म्हणजे सोनचाफ्याचे फुले हे श्री स्वामी समर्थांना खूप प्रिय आहे, त्यामुळे आवर्जून हे फूल अर्पण करा. त्याचप्रमाणे बेसनचे लाडू हे श्री स्वामी समर्थांना खूप प्रिय आहेत, त्यामुळे तुम्ही बेसन लाडूचा नैवेद्य देखील या दिवशी अर्पण करू शकता. हे शक्य नसेल तर तुम्ही साधी खडीसाखरसुद्धा समर्थांना अर्पण करू शकता. तर आता आपल्याला सेवेला सुरुवात करायची आहे. आपल्याला श्री स्वामी समर्थांच्या फोटोसमोर बसायचं आहे. आपल्याला बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे आपण जो दिवा लावलेला आहे तो प्रज्वलित असायला हवा. ही सेवा कोणीही करू शकते. अगदी तुमची लहान मुलेसुद्धा ही सेवा करू शकतात. ही सेवा आपल्याला फक्त प्रकट दिनाच्या दिवशी करायची आहे. यानंतर आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे की श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ असा हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. तर आपल्याला वाटेतील एक तांदूळ हातामध्ये घ्यायचा आहे आणि हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. मंत्र म्हणून झाल्यानंतर हा एक तांदूळ आपल्याला या कपड्यावरती ठेवायचा आहे. असं आपल्याला एक एक करून एकशे आठ वेळा मंत्र जप करायचा आहे आणि या वाटीतील तांदूळ एक एक करून एकशे आठ वेळा या कपड्यावरती ठेवायचा आहे. मंत्र जप करून एकशे आठ वेळा हा तांदूळ या कपड्यावरती ठेवायचा आहे. तर हा मंत्र जप करून झाल्यानंतर आपल्याला या कपड्याची पोतली बांधायची आहे आणि श्री स्वामी समर्थांच्या चरणी अर्पण करायचे आहे. त्यानंतर हात जोडून आपली जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती स्वामी समर्थांना सांगायची आहे. अगदी ठिकाणातील ठिकाण जरी तुमची इच्छा असेल किंवा तुम्ही मोठ्या संकटात अडकला असेल, त्यातून मार्ग निघत नसेल किंवा तुम्हाला संतानप्राप्ती होत नसेल किंवा घरामध्ये सुखसमृद्धी नसेल, नोकरी व्यवसायामध्ये प्रगती व्हावी असे वाटत असेल किंवा तुमच्या कोणत्याही आर्थिक समस्या असतील तर तुम्ही पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून स्वामींनाही इच्छा बोलून दाखवा. जेव्हा आपण पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून स्वामींची सेवा करत असतो तेव्हा श्रद्धेने स्वामी समर्थांना सांगत असतो. जेव्हा स्वामी समर्थ हे आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतील, परंतु हे लक्षात ठेवा की जे आपल्यासाठी योग्य आहे ते श्री स्वामी समर्थ देत असतात. काही गोष्टी पुढे जाऊन तुमच्यासाठी योग्य नसतील तर स्वामी समर्थ त्या गोष्टी तुम्हाला देत नाहीत. त्यामुळे तुम्हाला जी काही सेवा करायची आहे ती पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करा. शक अशक्यही शक्य करतील स्वामी. तर ही पोटली तुम्हाला आपल्या देवघरामध्येच ठेवायची आहे. जेव्हा आपली इच्छा पूर्ण होईल तेव्हा ही पोटली आपल्याला एका वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला स्वामी समर्थांच्या प्रकट दिनादिवशी ही अत्यंत साधी आणि सोपी सेवा करायची आहे. जी काही सेवा कराल ती पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करा. स्वामी नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुमच्या इच्छा मनोकामना लवकरच पूर्ण करतील. तुम्हीही स्वामी भक्त असाल तर स्वामी समर्थांच्या प्रकट दिनादिवशी अशा प्रकारे स्वामींची सेवा करा. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.